भारतातून तुर्कीत पर्यटनासाठी जाणारे पर्यटक दोन हजार चौदा मध्ये होते फक्त एक लाख एकोणीस हजार. दोन हजार चोवीस साली येता येता हा आकडा साडेतीन लाखांवर गेला. गेल्या वर्षीच्या आकडेवारीनुसार जगभरातल्या साडेपाच कोटी पर्यटकांनी पर्यटनासाठी तुर्कीला पसंती दिली, ज्यात भारतीय पर्यटकांचाही मोठा वाटा होता. तुर्की हे जगातल्या टॉप टुरिस्ट डेस्टिनेशन पैकी एक बनलंय आणि लोक इथे येऊन प्रचंड खर्च करतात, ज्याने तुर्कीच्या अर्थव्यवस्थेला दरवर्षी साडेचार लाख कोटींचा महसूल मिळतो. यात दरवर्षी वाढ होतीये. भारतातूनही दिल्ली आणि मुंबईतून इंडिगोची आठवड्याला एकेरी तेरा हजार प्रवाशांची वाहतूक केली जाते. अझरबैजानचं हे चित्र असंच आहे. हे सगळं सांगण्याचं कारण म्हणजे नुकत्याच झालेल्या भारत आणि पाकिस्तान यांच्यातल्या संघर्षात तुर्की आणि अझरबैजान हे दोनच देश होते ज्यांनी जाहीरपणे पुढे येऊन भूमिका घेतली की आम्ही पाकिस्तान सोबत आहोत. तुर्की हा देश एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धातही पाकिस्तान सोबतच होता आणि दोन हजार एकोणीसला कलम तीनशे सत्तर काढल्यानंतरही पाकिस्तानची बाजू घेणाराही हा एकमेव देश होता. तुर्कीचा भारतासोबत पाकिस्तानपेक्षा कित्येक पटीने जास्तीचा व्यापार आहे. पाकिस्तानपेक्षा कितीतरी पट अधिक पर्यटक तुर्कीला जातात, पण तरीही तुर्कीने भारताऐवजी धार्मिक आधारावर पाकिस्तान सोबत जाण्याचा निर्णय घेतला. पण भारतीय पर्यटक आणि उद्योजक तुर्की आणि अझरबैजान या दोन्ही देशाला धडा शिकवू शकतात अशी आकडेवारी समोर आहे आणि यापूर्वीचे काही तसे अनुभवही आपल्या समोर आहेत. भारताशी वाकड्यात जाणाऱ्या मालदीव सोबत आपण जे केलं होतं त्यानंतर मालदीवची अर्थव्यवस्था अजूनही जागेवर आलेली नाही आणि भारतीयांनी पर्यटनासाठी यावं यासाठी मालदीवकडून अजूनही ऑफर्स दिल्या जात आहेत. पण तुर्कीला जर धडा शिकवायचा असेल तर भारताच्या हातात कोणकोणते पर्याय आहेत तेच मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय स्टोरी डॉट कॉम. व्हिडिओ सुरुवात करण्यापूर्वी महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक जरूर करा, फेसबुकलाही फॉलो करा. भारतापासून मध्य आशियाकडे गेल्यानंतर अझरबैजान हा पूर्वीच्या सोव्हिएत युनियनमधील देश लागतो, ज्याची राजधानी बाकू आहे. अझरबैजान हे एक मुस्लिम राष्ट्र असलं तरी आजपर्यंत या देशाची ओळख एक सेक्युलर देशाची होती आणि भारताच्या विरोधात कधीही भूमिका घेतली नव्हती. भारताने अझरबैजानच्या अर्थव्यवस्थेला बळ देण्यासाठी प्रचंड मोठ्या प्रमाणात तेल खरेदी सुरू केली. दोन हजार तेवीस या वर्षात अझरबैजानकडून सर्वाधिक तेल खरेदी करणाऱ्या देशांच्या यादीत भारताचा तिसरा क्रमांक होता. अझरबैजान आणि भारताचा व्यापार दोन हजार पाच मध्ये फक्त सव्वा दोनशे कोटींचा होता, जो दोन हजार तेवीस मध्ये अकरा हजार कोटींवर गेलाय. विशेष म्हणजे भारताकडून या दहा हजार कोटींच्या आसपास फक्त आयात केली जाते आणि निर्यात ही फक्त एक हजार कोटींच्या आसपास आहे. त्यामुळे अझरबैजानसाठी भारत हा सरप्लस व्यापारी भागीदार देश आहे. दोन हजार चौदा मध्ये भारतातून अझरबैजानला जाणारे पर्यटक फक्त चार हजार आठशे होते, तर ही संख्या दोन हजार चोवीस मध्ये अडीच लाखांवर गेल्याची आकडेवारी अझरबैजानच्या पर्यटन विभागाच्या वेबसाईटवर आहे. अझरबैजानला ज्या देशातून सर्वाधिक पर्यटक येतात त्यात भारताचा चौथा क्रमांक लागतो. दोन्ही देशातली कनेक्टिव्हिटी चांगली असावी यासाठी दिल्लीहून अझरबैजानची राजधानी बाकूला जाण्यासाठी आठवड्याला दहा थेट विमाने आहेत, ज्यात सात इंडिगोची तर तीन अझरबैजानच्या एअरलाइन्सची आहेत. अझरबैजान हा भारतासाठी मध्य आशियातला धोरणात्मक देश यासाठी मानला जातो की अझरबैजानमधून पुढे भारताला युरोपचीही दारं खुली होतात. अझरबैजान व्यापारी मार्गातला एक महत्त्वाचा देश असल्यामुळे भारताने या देशासोबत कायम चांगले संबंध जपले आणि अर्थव्यवस्थेला जास्तीचा हातभार लागेल असं व्यापारी धोरणही ठेवलं. मात्र तुर्कीने जे केलं तेच अझरबैजाननेही केलं. तुर्कीने दिलेल्या ड्रोनद्वारेच पाकिस्तानकडून भारतावर हल्ले करण्यात आले. तुर्कीने सर्वात आधी जाहीर भूमिका घेतली की पाकिस्तानी आमचे बांधव आहेत आणि आम्ही त्यांच्या संरक्षणासाठी उभा राहू. तुर्कीने आपलं पेट्रोलिंग जहाजही कराची बंदरावर पाठवलं होतं. भारत आणि तुर्की यांच्यातला द्विपक्षीय व्यापार दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात जवळपास साडे दहा हजार कोटींच्या वर गेलाय. कधी हा चौदा हजार कोटींपर्यंतही गेला होता. यापैकी साडेसहा हजार कोटींची भारताने गेल्या वर्षात निर्यात केली आहे, तर पावणे चार हजार कोटींची तुर्कीतून आयात केली आहे. तुर्की हे भारतासाठी एक चांगलं मार्केट म्हणून पुढे येत आहे. तुर्किश कंपन्यांनी जवळपास दोन हजार कोटींची थेट परकीय गुंतवणूक भारतात गेल्या पंचवीस वर्षात केली आहे, तर भारतीय कंपन्यांनीही या काळात एवढीच गुंतवणूक तुर्कीत केली आहे. तुर्कीत भारतीय पर्यटक किती जातात ते मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलंय. त्यामुळे तुर्की आणि भारत यांच्यात आर्थिक संबंध पाकिस्तानच्या तुलनेत कितीतरी अधिक घट्ट आहेत. भारत तुर्की आणि भारत अझरबैजान यांच्यातला द्विपक्षीय व्यापार पाहिला तर काही हजार कोटींमध्ये. दुसरीकडे पाकिस्तान तुर्की आणि पाकिस्तान अझरबैजान यांच्यातल्या द्विपक्षीय व्यापार पाहिला तर तो अगदी अदखलपात्र असा आहे. पण तरीही या दोन देशांनी धर्माच्या आधारावरती पाकिस्तानला साथ देण्याचा निर्णय घेतला. जिओपॉलिटिक्समध्ये असं म्हणतात की द्विपक्षीय व्यापार हाच सध्या खरा धर्म मानला जातो. पण तुर्कीच्या राष्ट्रपतींचं वक्तव्य असं होतं की पाकिस्तानचे नागरिक हे तुर्कीतल्या नागरिकांचे बांधवच आहेत आणि त्यांच्यासाठी आम्हाला उभा राहावं लागेल. अर्थातच तुर्कीसारखा एक देश पाकिस्तानच्या बाजूला उभा राहिल्याने भारताला फरक पडणार नव्हता. मात्र धर्माच्या आधारावर हे जागतिक स्तरावर पाठिंबा ठरू शकतो हे पुन्हा एकदा सिद्ध झालं. या सगळ्यानंतर भारतीयांमध्ये तुर्कीविषयी द्वेषाची भावना तयार झाली आणि प्रत्येकाने तुर्कीचीही जिरवायचं ठरवलं. कॉक्स अँड किंग्स, इक्सिगो यासारख्या बऱ्याच कंपन्यांनी तुर्की आणि अझरबैजानची बुकिंग तातडीने थांबवली आणि पर्यटकांनीही दुसरा देश निवडण्याचा निर्णय घेतला. पर्यटन हा तुर्कीसाठी महत्त्वाचा व्यवसाय आहे आणि युरोपियन पर्यटकांनंतर भारत हा सर्वात मोठं योगदान देणारा देश मानला जातो, कारण तुर्कीमध्ये जवळपास बत्तीस लाख रोजगार फक्त पर्यटनापासून तयार होतात. पर्यटनासोबतच भारताकडे आता तुर्कीशिवाय दुसरा व्यापारी भागीदार शोधण्याचाही पर्याय आहे. भारताने अझरबैजानकडून तेल खरेदी वाढवली, कारण मध्य आशियातला तो एक व्यापारासाठी धोरणात्मक देश आहे. तिथून पुढे युरोपचा मार्ग आणखी सोपा होतो. पण भारताकडेही बाजूचे तुर्कमेनिस्तान, किर्गिस्तान यासारखे महत्त्वाचे देश आहेत ज्यांच्यावर अवलंबून राहता येऊ शकेल.
या दोन्ही देशांची जिरवण्याची भावना ही सोशल मीडियाच्या माध्यमातून पुढे आली आणि त्याला अनेकांनी साथ देत पर्यटनावर बहिष्कारही टाकायला सुरुवात केली. मालदीवसोबत भारताने काय केलं होतं त्याचं उदाहरण ताजं आहे. दोन हजार वीस ला भारतातून मालदीवला जाणाऱ्या आणि येणाऱ्या विमानांची बुकिंग हाऊसफुल असायची. मात्र आज अनेक विमानांच्या फेऱ्या कमी कराव्या लागल्यात, एवढे पर्यटकही कमी झालेत. दिल्ली ते इस्तांबुल आणि दिल्ली ते बाकू या मार्गावरही भविष्यात विमान फेऱ्या कमी करण्याची वेळ येऊ शकते. तुमचं मत काय आहे? भारतीय पर्यटकांनी तुर्कीची खरंच जिरवायला हवी का? अझरबैजान सोबतही हेच करायला हवं का? तुमचं मत कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर जरूर करा.